मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत एक सुंदर अशी छोटीशी आंबाबाग पाहण्यासाठी. संगमेश्वर तालुक्यात आजची आपली ही आंबाबाग आहे. तर मित्रांनो, ही पूर्ण बाग पाहण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टीज आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सहजरित्या घरबसल्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, कारण तुम्हाला ज्या प्रॉपर्टीचे व्हिडिओ येणार आहेत त्याचे नोटिफिकेशन या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर चला, आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आज आपण एक सुंदर अशी छोटी म्हणजे 1.5 एकरमध्ये असणारी हापूस आंबाबाग पाहतो आहोत. पूर्ण टेबल म्हणजे सपाट प्लॉटमध्ये आणि पूर्ण मातीचा असणाऱ्या प्लॉटमध्ये आजची आपली ही आंबाबाग आहे. यामध्ये तुम्हाला 15 ते 20 वयोगटातील या ठिकाणी आंबा कलमे ही मिळणार आहेत. सुंदर अशी एका लाईनमध्ये सुसज्ज अशी ही बाग या ठिकाणी मालकांनी तयार केलेली आहे. भरपूर असं उत्पन्न या ठिकाणी या बागेचं मालक हे काढत असतात, त्यामुळे तुम्हाला चालू उत्पन्न असणारी आजची आपली ही बाग या ठिकाणी मिळणार आहे. आपल्या बजेटमध्ये या ठिकाणी तुमच्यासाठी सुंदर अशी बाग ही घेऊन आलो आहे. या ठिकाणी तुम्ही पाहिलात तर दोन बाजूला या ठिकाणी कंपाऊंड आहे, तर दोन बाजूला या ठिकाणी आपल्याला साधारण कंपाऊंड हे करावं लागणार आहे. या ठिकाणी पूर्ण मातीचा प्लॉट आहे, टेबल प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये तुम्हाला 50 ते 60 ही हापूस कलमे या ठिकाणी मिळून जाणार आहेत. सुंदर अशी हापूस कलमे तुम्हाला या ठिकाणी आपल्या बागेत ह्या मिळणार आहेत. साधारण स्क्वेअर म्हणजेच चौकोनी प्लॉट आजचा आपला तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला प्युअर हापूस कलमे, रत्नागिरी हापूस कलमे या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहेत. आजचा आपला जर प्लॉटचा विचार केला तर आजच्या आपल्या प्लॉटपासून या ठिकाणी तुम्हाला बाजारपेठ ही जवळ मिळणार आहे. तसेच कनेक्टिव्हिटी ही तुम्हाला या ठिकाणी जवळपास मिळणार आहे. म्हणजेच तुम्ही जर बाहेरून येत असाल तर तुम्हाला या ठिकाणी येण्यासाठी जाण्यासाठी कोणतीही अडचण इथे येणार नाही. आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी अधिकृत रस्ता हा आहे. मित्रांनो, तुम्ही कोकणात आपलं सुंदर असं फार्म हाऊस तयार करण्यासाठी जर एक बाग पाहत असाल तर नक्की या बागेला तुम्ही व्हिजिट करू शकता. या बागेमध्ये तुम्ही फक्त एक छोटंसं फार्म हाऊस बनवून ह्या ठिकाणी तुम्ही राहू शकता. छोटं घर बांधण्यासाठी या ठिकाणी जागाही उपलब्ध आहे. तसेच आपल्या प्लॉटपासून वाडी वस्तीचा विचार केला तर वाडी वस्ती ही 200 ते 300 मीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. आजूबाजूला पाहिला तर या ठिकाणी तुम्हाला हापूस आंब्याच्या बागा तसेच काजूच्या बागा म्हणजेच वेंगुर्ला 4, वेंगुर्ला 7 जातीच्या काजूच्या बागा ह्या पाहायला मिळतात. पूर्ण मातीचा प्लॉट असल्यामुळे अंतर्गत तुम्ही या ठिकाणी कोणतेही पीक इथे घेऊ शकता. आपल्याला प्लॉटमध्ये पाण्यासाठी बोरवेल किंवा विहीर या ठिकाणी करावी लागणार आहे. आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला 40-50 फुटावर बारमाही पाणी या ठिकाणी मिळून जाणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये जर तुम्ही विहीर घेणार असाल तर सध्या विहिरीलाही सबसिडी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. त्याचा वापर तुम्ही करून आपल्या प्लॉटमध्ये विहीर बनवू शकता. लाईट कनेक्शनसाठी एक 5-6 पोल या ठिकाणी लागणार आहेत. तसेच तुम्ही सौर ऊर्जेचा वापर करून या ठिकाणी लाईट म्हणजेच यासाठी सबसिडी आहे, अनुदान आहे, त्याचाही वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता. असा आपला आजचा आपला प्लॉट आहे. सिंगल ओनर प्लॉट आहे. कोणती अडचण या ठिकाणी तुम्हाला या प्लॉटला खरेदी करण्यासाठी येणार नाही. वेगळा सातबारा, वेगळा नकाशा असलेला हा प्लॉट आहे. याचे सर्व फेरफार, याचे सर्व पेपर्स हे टायटल क्लिअर पेपर्स आहेत. त्याच्यामुळे तुम्ही हा प्लॉट निश्चित पारदर्शकपणे विश्वासाने खरेदी करू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला आजच्या प्लॉटची अधिक माहिती पाहिजे असेल तर दिलेल्या आमच्या दोन्ही कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी या प्लॉटची अधिकाधिक माहिती मिळवू शकता. तसेच आपली बुकिंग ही निश्चित करू शकता. तुम्ही आपल्याकडे 2-4 दिवस पूर्वी कॉल करून या ठिकाणी बुकिंग निश्चित करा. त्याच्यामुळे तुम्हाला सहजरित्या हा प्लॉट पाहता येतील. अचानक येऊन इथून कॉल करू नका, कारण अगोदरचे बुकिंग असतात, त्याच्यामुळे मग थोडी अडचण निर्माण होते प्लॉट दाखवण्यासाठी. ज्यांच्या बुकिंग असतील त्यांना त्याचवेळी ते प्लॉट हे आम्हाला दाखवणं हे आमचं कर्तव्य असतं. तर तुम्ही 2-4 दिवस अगोदर आपली बुकिंग ही निश्चित करा. मित्रांनो, तुम्ही रत्नागिरी जिल्ह्यात कुठेही तुमच्यासाठी या ठिकाणी प्लॉट खरेदी करण्याच्या विचारात असाल तर नक्कीच तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी आम्ही तुम्हाला सर्व प्रकारची मदत या ठिकाणी करणार आहोत. तसेच डेव्हलपिंगचंही काम आम्ही या ठिकाणी तुम्हाला मजुरीच्या हिशोबात या ठिकाणी करून देणार आहोत. ज्यांना कुणाला बाग तयार करायची असेल त्यासाठीही मदत आम्ही या ठिकाणी करू शकतो. तसेच फार्म हाऊस बनवण्यासाठीही आपल्याकडे मॅनपॉवर या ठिकाणी उपलब्ध आहे. त्याच्यामुळे तुम्ही निश्चित राहा, या ठिकाणी तुम्हाला कोणतीही अडचण ही फ्युचरमध्येही येणार नाही. तर मित्रांनो, अशा सुंदर सुंदर प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्ही न विसरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच आमचे ह्या चॅनलवरचे व्हिडिओज, प्रॉपर्टीचे व्हिडिओज जर आवडत असतील तर त्यांना भरपूर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांमध्ये त्यांना शेअर करा, जेणेकरून आपले मित्रमंडळी या ठिकाणी जर कोणी प्लॉटच्या शोधात असेल तर त्यांनाही या चॅनलच्या माध्यमातून प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. पारदर्शक व्यवहार हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी करून दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.